रायगड जिल्हा परिषद शाळा डिंगणवाडीतील विद्यार्थी गिरवणार ई-लर्निंगचे धडे. रोहा, ता. ऑगस्ट 23. डिंगणवाडी जिल्हा परिषद शाळेत आजपासून विद्यार्थ्यांसाठी आधुनिक शिक्षणाची नवी दारे उघडली गेली आहेत. मातोश्री कैलासवासी सीताबाई रामचंद्र म्हात्रे यांच्या स्मरणार्थ आदरणीय श्री भानुदास रामचंद्र म्हात्रे, समाजसेवक तथा उद्योजक, सीवूड, नवी मुंबई यांनी शाळेला स्मार्ट एलईडी टीव्ही भेट दिला असून यामुळे शाळेत ई-लर्निंगच्या माध्यमातून अध्यापन सुरू होणार आहे. याचसोबत गावातीलच सामाजिक कार्यकर्त्या व शाळेशी कायम बांधिलकी जपणाऱ्या श्रीम. अपर्णा हेमंत मुंडे यांनी शाळेला नावाचे आकर्षक कमान भेट दिले. शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रतीक काशीनाथ गायकवाड यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे शाळेला या दोन्ही महत्त्वाच्या सुविधा प्राप्त झाल्या असून त्यांच्या डिजिटल शाळेचे स्वप्न आज प्रत्यक्षात उतरले आहे. या उपक्रमाचे उद्घाटन आज श्री भानुदास म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी ग्रुप ग्रामपंचायत खांबेरेचे सरपंच माननीय अतिश मोरे, पोलीस पाटील अभिजित भुईर, न्हावे केंद्राचे केंद्रप्रमुख श्री दीपक पाबरेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री गणेश आंब्रे, डिंगणवाडी गाव अध्यक्ष श्री नितीन शेडगे, श्री रुपेश गोयने, अंगणवाडी मदतनीस श्रीम. ऋतुजा आंब्रे तसेच महिला वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात मुख्याध्यापक प्रतीक गायकवाड यांनी श्री म्हात्रे यांचा सत्कार करून त्यांचे मनपूर्वक आभार मानले. सरपंच माननीय अतिश मोरे व केंद्रप्रमुख माननीय दीपक पाबरेकर यांनी मनोगतातून श्री म्हात्रे यांच्या सामाजिक योगदानाचे कौतुक केले. तसेच शाळेला डिजिटल व आधुनिक करण्याच्या प्रयत्नांसाठी मुख्याध्यापक प्रतीक गायकवाड यांचे विशेष अभिनंदन केले. यामुळे डिंगणवाडी शाळा आता डिजिटल शिक्षणाच्या प्रवाहात सामील झाली असून गावातील विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.